o que é que

आमची फोनवरन बोलणं होत होतं पण समक्ष भेट आमची दोघांची नव्हती असे आले आणि आज तर कालच सार्वजनिक बांधकाम विभागाची जबाबदारी ही माझ्यावर देवेंद्रजींनी दिली आज उदयनराजांना भेटण्या भेटण्यासाठी आणि त्यांनी जी भूमिका घेतली की जिल्ह्यामध्ये मंत्रिपदाच्या याच्यामध्ये मला यावेळेची संधी भारतीय जनता पार्टीकडनं मिळाली पाहिजे ते असतील मनोज दादा असतील अतुल बाबा असतील आणि सर्वच भरत पाटील आमचे जिल्ह्यातील सर्वच पदाधिकारी सगळ्यांनीच वेगवेगळ्या पद्धतीनं देवेंद्रजींना भेटून आपापल्या इच्छा व्यक्त केल्या आणि आज माझ्यावर जबाबदारी दिली आज तसं बघलं तर मोठी जबाबदारी आहे आणि लोकांच्या अपेक्षा वाढल्यात आणि नक्कीच मी सुद्धा इलेक्शन आपलं विधानसभेचं झाल्यानंतर मी बोललो होतो ही आता सातारा जिल्ह्याची नवीन सुरुवात आहे आणि उदयनराजांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीच जिल्ह्यामध्ये फार मोठी ताकद आता निर्माण झाली आहे लोकसभेला आपण आठेतटीची निवडणूक झाली पण त्या याच्यामध्येच भारतीय जनता पार्टी किती खोलवर आहे रुजली आहे हे आपण दाखवलं आणि महाराष्ट्राला खासदार झाले आज त्याचा आनंद आपल्याला सगळ्यांना आहेच आणि तिथूनच सुरुवात झाली तिथूनच सगळं चित्र हे खरं म्हणजे बदलत गेलं आणि विधानसभेला तर म्हणजे काय म्हणायचं त्याचा जो काही मंदिर आपण जसं मानतो म्हणजे पाया उदयनराजेंची लोकसभा होती आणि त्याचा कळस जो आहे की विधानसभेच्या निवडणुका झाल्या सर्व जागा महायुतीच्या जा इथं निवडून आल्या मला वाटतं लोकसभा मतदारसंघामध्ये सातारा एकमेव असेल ज्या ठिकाणी सगळ्या जागा लोकसभा मतदारसंघातल्या महायुतीच्या निवडून आल्यात दुसरीकडे इकडे तिकडं थोडं झालं असेल नक्कीच आम्ही सर्वजण मिळून उदयनराजेंच्या चा, नेतृत्वाखाली चांगल्या पद्धतीने काम करू राज्य आणि केंद्र या दोन्हीच समन्वय या निमित्तानं कायम राहील आणि पुढे सुद्धा जिल्हा परिषदा वगैरे आता सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थे ज्या निवडणुका येणार आहेत तर त्यात सुद्धा सर्वांना बरोबर घेऊन आम्ही नक्कीच पुढची वाटचाल करू मनापासून खूप आनंद झाला म्हणजे तस बघायला गेलं तर काकांनंतर आज बऱ्याच वर्षानंतर ह्या जिल्ह्याला संधी मिळाली आणि त्यावेळेस मला आठवतंय मग अभयसिंगराजे काका असतील विलास काका असतील विक्रमसिंग पाठणकर सरकार असतील त्यानंतर हा हा जो जिल्हा आहे ज्या जिल्ह्यात संपूर्ण अनेक चळवळी ह्या जिल्ह्यात निर्माण झाल्या त्या जा जिल्ह्याला प्रतिनिधित्व मिळालं नाही आणि आज एक सोडून आज चार मंत्रिपद या जिल्ह्याकडं देण्यास सुपूर्त करण्यात आले शिवेंद्रराजे त्याचबरोबर मकरंद नावा त्यानंतर जयभाऊ आणि शंभू शंभूराज तर आज ह्या लोग आज एवढे चार मंत्रीपद दिल्यानंतर आज जिल्ह्याची जबाबदारी पण वाढली या चौ चौघांना मनापासून मन खरोखर कर, शुभेच्छा आहे आणि मला खात्री आहे की ह्या सगळ्यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त आता हे जिल्ह्याचे मंत्री नाही आहेत राज्याचे लक्षात घ्या त्यामुळं अख्ख्या संपूर्ण राज्याची जबाबदारी ह्या सगळ्यांवरती असल्यामुळं जास्तीत जास्त ह्यांच्या हातून लोकांचं कल्याण व्हावं आणि शिवेंद्र माध्यमातून होणार याची मला खात्री आहे हे चौघंही जोडे मंत्री आहेत यांना मनापासून शुभेच्छा त्याचबरोबर महायुतीचे जेवढे म्हणून काय मंत्री राज राज्यमंत्री कॅबिनेट मिनिस्टर हे सगळे जे निवडून आलेत या सर्वांना सुद्धा मनापासून ऑलरेडी शुभेच्छा दिल्या पण एकंदरीत आपण जर हा निकाल जर पाहिला तर हा जो निकाल मिळाला दिला लोकांनी हा एक पुरोग पुरोगामी विचार जो छत्रपती शिवाजी महाराजांचा होता सकारात्मक विचाराला आज चालना देण्याचा हा संपूर्ण मतरांचा कौल होता बोलणं सोपं असतं हेनी हे केलं नाही केलं नाही नाही केलं केलं आज प्रत्येक ठिकाणी आपण जर पाहतो तर ह्या अगोदरसुद्धा अनेक लोकांना संध्या होत्या पण त्यांनी केलं नाही हा जिल्हा एका काळी कैलासवासी माननीय आदरणीय यशवंतराव साहेबांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो आज मला सांगा ना ह्या जिल्ह्यात आज परिस्थिती अशी का झाली यांनी ह्या काँग्रेस पक्षांनी फक्त घोषणा केल्या आज ह्यांच्या चौघांच्या माध्यमातून एवढं उत्कर्ष आणि चांगलं ह्या जिल्ह्याचं एवढ्याश या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून जे माझा माझ्याकडनं ते फाईल्स पाठवतील ते संपूर्ण आम्ही एक चांगल्या प्रकारचे एक बॉन्ड बॉन्डिंग बौन, म्हणण्यापेक्षा कोऑर्डिनेशन करून संपूर्ण मार्गी लावू एवढंच या प्रसंग संप तुम्ही एक इच्छा व्यक्त केली होती की बाबांना राज्यात एक चांगली जबाबदारी मिळावी ती मिळाली म्हणून पालकमंत्रीपदाचा क्रीडा कायम आहे बाबांसाठी तुम्ही आग्रह धरण एक लक्षात घ्या आता कसं आहे की आग्रह धरण्यापेक्षा आज प्र आता त्यांचे जे काय तिन्ही पक्षाचे जे पद म्हणजे मेन माजी दादा असतील साहेब असतील त्यानंतर देवेंद्रजी असतील काय ठरलं असेल ना आता इथं तसं पाहायला गेलं तर काय म्हणतात म्हणजे जास्त संख्या ज्याची आहे आता कुठल्या ह्याच्यावरती ते देणार मला माहीत नाही संख्या बळावायचा जर विचार केला तर पालकमंत्रीपद हे शिवेंद्रराजेंना मिळालं पाहिजे आता अजून काय त्यांचे निकष ते लावणार असतील मला माहीत नाही कारण की मी काय मुख्यमंत्री नाही नाही तर दुसरं काय नाही सुद्धा तुमच्यासारखाच एक पण विचार करतोय आणि प्रत्येकाला संधी मिळावी आणि का मिळवू नये शिवेंद्रराजेंना दुसऱ्याला मिळालं तरी मला काय माझं म्हणजे मला वेदना होणार नाही किंवा नाही प्रत्येकाला एक एक संधी मिळाली पाहिजे ना असं मला वाटत झालं पाहिजे तसलं काय काढू नको माझ्यात किट काय नाही नाही कराडच्या सभेत देवेंद्र फडणवीसांनी सांगितले मालक कॅप्टन नाही टीमचे मालक कॅप्टन तुम्ही नेमकं मला काय तुम्ही म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं थोडंफार कॅप्टनचं ऐकलं पाहिजे ना त्यांनी मालक केलं केला संघाचे मालकांना संघाचे मालकांनी बाबा अरे सगळ्या गोष्टी सांगायच्या नसतात काय समजून घ्यायचं